हा जरी टेळणी किल्ला असला तरी हा किल्ला डायरेक्टली रायगडाशी कनेक्ट आहे. दौंड आणि पुरंदर यांच्या हद्दीवर असणारा हा एक छोटेखानी टेळणी किल्ला. भाई, किल्ल्याचं महत्व आपल्याला किल्ल्यावर आल्याशिवाय समजत नाही.
मित्रांनो, इतिहासामध्ये डोकावले असता आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात अनेक महत्त्वपूर्ण किल्ले, परंतु काही किल्ले असेही आहेत की त्यांना फारसा इतिहास लाभला नसला तरी भौगोलिकदृष्ट्या ते आपल्या जागेवर आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात. असाच आहे ढवळगड, की ज्याची इतिहासामध्ये फारशी नोंद आढळत नसली तरीही पेशवे काळातील हा एक या भागातील महत्त्वपूर्ण किल्ला असावा. आणि याच ढवळगडाचा आजचा आपला प्रवास. पुण्याहून हा किल्ला पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर. पुण्याहून हडपसर, uruli, शिंदवणे घाटमार्गे आपण याच्या पायथ्याशी असणाऱ्या आंबळे या गावी पोहोचू शकतो. गावाच्या बाजूच्या टेकडीवरच हा किल्ला आहे.
आता आपण आहोत ढवळगडाच्या पायथ्याला, म्हणजेच आमने गावाकडनं आलो आपण आणि हा आपल्या पाठीमागे आहे ढवळगड. मस्त असा आंबळे गावापासून छोट्याशा टेकडीवर वसलेला ढवळगड. आणि त्या ढवळगडाकडे जाण्याच्या अगोदर रस्त्यामध्येच आपल्याला हे बघा असा चुन्याचा घाणा बघायला भेटतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये sharad kortekar vlogs या यूट्यूब चॅनलवर. भाई, आत्ता आपण आलोय पुरंदर तालुक्यामध्ये असणाऱ्या ढवळगडाला भेट द्यायला. समुद्र सपाटीपासून एक दोन हजार फूट उंचीवर असणारा हा ढवळगड एक टेळणी किल्ला आहे. पुण्यापासून हा किल्ला अंदाजे पंचेचाळीस किलोमीटरच्या आसपास आहे. तर या किल्ल्यावर पुण्यामधून येण्याचा रूट म्हणजेच पुण्यावरून जर या किल्ल्यावर यायचं असेल तर pune, हडपसर, लोणी, uruli आणि उरुळीमधून शिंदवणे घाटमार्गे आपण या किल्ल्याच्या पायथ्याचं गाव म्हणजे जवळचं गाव जे आंबळे गाव आहे त्या गावामधून या किल्ल्यावर येऊ शकतो.
गडावर पुरातन असे काही मोजकेच अवशेष शिल्लक असून गडावर जाणाऱ्या या पायऱ्या अलीकडच्या काळामध्ये बांधल्या गेलेल्या आहेत. किल्ल्याच्या काही पायऱ्या चढून गेल्यानंतर समोरच मारुतीरायांचे शिल्प आपल्याला दगडावर कोरलेले दिसते की हे शिल्प दोन्ही बाजूने कोरलेले आहे. पुढील चढाई केल्यानंतर समोरच गणपतीचे मंदिर आहे. अलीकडच्या काळातील बांधणीचे हे मंदिर, यामध्ये गणरायाचे शिल्प अगदी थाटात विराजमान आहे.
किल्ल्याचा जो मुख्य दरवाजा आहे, ह्या पायऱ्या जरी आत्ताच्या काळा अलीकडच्या काळामध्ये बांधल्या गेलेल्या असल्या तरी किल्ल्याचा पहिला जो बुरुज आहे तो बहुधा पेशवे काळामध्ये बांधला गेलेला असावा.
गडाच्या मुख्य दरवाजाचे नूतनीकरण केले असून त्या बाजूचे बुरुज व तटबंदीचे भिंती आजही आपल्याला पाहायला भेटतात. दरवाजाच्या आतमध्ये उजव्या बाजूला देवड्या म्हणजेच पहारेकऱ्यांच्या खोल्या पाहायला भेटतात. देवड्याच्या बांधकामावरून तर हा किल्ला पेशवेकालीन बांधणीचा असावा असेच वाटते.
भाई गडाच्या गडमाथ्यावर पोहोचलोय आपण. आत्ताच आपण गडाचा मुख्य दरवाजा बघितला आणि त्या मुख्य दरवाजाच्या बाजूलाच आपण पुरातन अशी तटबंदी बघितली.
या गडावरील महत्त्वपूर्ण वास्तू म्हणजेच ढवळेश्वरांचे महादेव मंदिर, सभामंडप आणि मुख्य गाभारा अशी याची रचना आपल्याला पाहायला भेटते. मंदिरासमोरील पाण्याची टाके महत्त्वपूर्णच, कारण यामध्ये बारमाही पाणी बघायला भेटते. pune जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील हा एक डोंगरी किल्ला. हा किल्ला भुलेश्वर डोंगर रांगेमध्ये येतो. किल्ल्याच्या एका बाजूला भुलेश्वर मंदिर म्हणजेच दौलत मंगल किल्ला आहे, तर दुसऱ्या बाजूला मल्हारगड, तर समोरच आपल्याला वज्रगड आणि पुरंदरही दिसतात.
किल्ल्याच्या समोर आपल्याला बरोबर पुरंदर आणि वज्रगड दिसतो. म्हणजे हा जरी टेळणी किल्ला असला तरी हा किल्ला डायरेक्टली रायगडाशी कनेक्ट आहे. दौंड आणि पुरंदरच्या हद्दीवर असणारा हा किल्ला, या किल्ल्याच्या डोंगररांगेमध्येच आपल्याला समोर मल्हारगड बघायला भेटतो. मल्हारगडाच्या या बाजूला बघितलं असता समोरच्या डोंगररांगांमध्ये आपल्याला पुरंदर आणि वज्रगड हा किल्ला दिसतो. पुरंदर आणि वज्रगडच्या पलीकडे आपल्याला सिंहगड आहे. सिंहगड नंतर राजगड, तोरणा आणि तोरण्याच्या पलीकडे भाई रायगड. असा हा ढवळगड डायरेक्टली रायगडाशी कनेक्ट आहे. या ढवळगडाची सह्याद्रीच्या डोंगररांगांचा जर विचार केला तर वेल्ह्यामध्ये सह्याद्रीच्या डोंगररांगामधून एक उपडोंगररांग निघते, ती म्हणजेच भुलेश्वर डोंगररांग. त्याच भुलेश्वर डोंगररांगेमध्ये आपल्याला तोरणा, राजगड, सिंहगड, वज्रगड, पुरंदर, त्याचबरोबर मल्हारगड जो दिवे घाटाजवळ आहे आणि त्या मल्हारगडाच्या अलीकडंच हा ढवळगड. या ढवळगडाच्या पलीकडे सुद्धा आपल्याला भुलेश्वरचं मंदिर बघायला भेटतं.
मित्रांनो, पुरंदर तालुक्याला भरपूर ऐतिहासिक वारसा लाभलाय. तालुक्यामध्ये भरपूर ऐतिहासिक गावे देखील आहेत आणि यापैकीच आहे आंबळे हे गाव. मराठा साम्राज्यातील धुरंधर सरदार दरेकरांचं घराणंही येथीलच.
पण ढवळगडावर आपल्याला तुषार थिटे भेटलेला आहे. भाई केदारनाथ झालाय तुझा? केदारनाथ प्लस हिमालय रिटर्न आहे. सो हिमालयातला त्याचा अनुभव कसा होता आपण बघूया.
ॲक्च्युली हिमालयामध्ये धारचुलापासनं ओम पर्वत आणि आधी कैलास जाऊन आलो. तिथं वाहणारी काली नदी आणि शरयू नदी खूप सुंदर. आधी कैलासचा अनुभव तर खूपच सुंदर होता.
जस्ट म्हणजे भाई सह्याद्री नादच आहे, पण सह्याद्री बरोबर हिमालय सुद्धा भारीच आहे. कारण उंचच उंच बर्फाने झाकलेले पर्वत, त्यामध्ये खोलच्या खोल दऱ्या, सो चलो आत्ता आपण ढवळगडाचा प्रवास संपूया आणि परतीचा प्रवास चालू करूया. परतीचा म्हणजे भाई आपण दहा मिनिटामध्ये पायथ्याला पोहोचूया. संपूया या किल्ल्याचा ब्लॉग. भेटूया पुन्हा एखाद्या नवीन गडकोट किल्ल्यावर किंवा एखाद्या पर्यटन स्थळावर. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.